चंपाषष्ठी दिवशी तळी कशी भरावी? साहित्य, पद्धत, नैवेद्य, खंडोबाची आरती. येळकोट येळकोट जय मल्हार. सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे चंपाषष्ठी. चंपाषष्ठी या दिवशी तळी भंडार करण्याची प्रथा आहे. तर ही प्रथा तर तर ही तळी कशी भरावी, तळी भरताना काय म्हणावे, नैवेद्य काय दाखवावा, तळी भरताना काय सामान लागते आणि शेवटी खंडोबारायाची आरती आहे ती कशी म्हणावी ती आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. कुलस्वामी खंडोबा असणाऱ्या कुटुंबात अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी आणि काही कुटुंबात विजयादशमी, दसरा आणि चंपाषष्ठी या दिवशी तळी भंडार हा विधी केला जातो. ज्या कुटुंबात कुलस्वामी खंडोबाचे कुलाचार पाळले जातात त्या प्रत्येक कुटुंबातील ब भंडार हमखास होतोच. तळी भंडार हा कुलाचारातील प्रमुख भाग आहे. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी घरातील देवासमोर तळी भंडार करण्याची प्रथा आहे. काही कुटुंबात विजयादशमी, दसरा आणि चंपाषष्ठी या दिवशी हा विधी केला जातो. काही ठिकाणी घरी तळी भरली जात नाही तर वर्षातून एकदा कुलदेवतेच्या मंदिरात जाऊन पूजा करून तळी भंडार घेऊन तळी भंडार भरून घेतली जाते. तळी भंडार विधी का केला जातो? मणिसूर आणि मल्लासूर या दैत्याचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींनी आनंदाने मल्हारी मार्तंडांचा जय जयकार केला. त्याचेच तळी भंडार हे प्रतीक आहे असे म्हटले जाते. जेजुरी मंदिरात केला जाणारा तळी भंडार विधी. जेजुरी मंदिरात भंडारगृह, बारद्वारी किंवा पितळी कासव याद्वार यावर तळी भंडार विधी केला जातो. घरातील देवासमोर केला जाणारा विधी आणि मंदिरात केला जाणारा विधी यात थोडासा फरक आहे. देवाजवळ आल्यानंतर आपल्या सर्व दुःख उधळून देऊन देवाकडे आनंद मागितला जातो. खोबऱ्याचे तुकडे आणि भंडारा उधळला जातो. खोबऱ्याचे तुकडे उधळण्यामागे अनेक कारणे आहेत. त्यातले एक कारण म्हणजे या माध्यमातून आपला वंश खोबऱ्याच्या तुकड्यांसारखाच म्हणजेच कुटक्यासारखाच एकास दोन आणि दोनास चार असा वाढावा ही इच्छा व्यक्त केली जाते. दुसरे कारण म्हणजे पूर्वी सोन्याच्या मोहरा भंडाऱ्यासह उधळल्या जात असायचा असायच्या. या काळात ओघांमध्ये मोहरा उधळणे शक्य नाही म्हणून खोबरे उधळले जाते. सोन्याच्या मोहरा किंवा खोबरे यापेक्षा श्रद्धेने केलेला विधी महत्त्वाचा असतो. अंतःकरणापासून दिलेली हाक देवापर्यंत पोहोचते. मार्गशीर्ष महिन्यात प्रतिपदेपासून ते षष्ठीपर्यंत खंडोबाचा षडरात्र उत्सव साजरा केला जातो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते त्या षष्ठी तिथीला चंपाषष्ठी असे म्हणतात. यंदा सात डिसेंबरला चंपाषष्ठी तिथी आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा हे बहुतांश महाराष्ट्रवासी यांचेच कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते.
चला तर तळी भरण्याचे लागणारे साहित्य, काय तयारी करावी लागते, तळी कशी भरावी हे आज आपण जाणून घेऊया. तळी भरण्यासाठी लागणारे साहित्य प्रथम पाहूया. कुळातील खंडोबा देवाचे टाक, विड्याचे पाने अकरा, सुपारी पाच, खोबऱ्याचे वाट्या दोन, तांब्याचा कलश एक, तांब्याचे ताम्हण एक, भंडारा म्हणजेच हळद, कुटुंबातील सदस्यांची गांधी टोपी, बसायला आसन, दिवा, अगरबत्ती. चंपाषष्ठी या दिवशी खंडोबा देवाला कणकेचा रोडगा, वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी, पातीचा कांदा, लसूण असा नैवेद्य अर्पण करावा. तळी कशी भरावी? तळी भरणे हा कुटुंबातील एक कुळाचार आहे. त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणे आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यामुळे तरी तळी भरण्यासाठी बसणाऱ्या व्यक्तींना बसवण्यासाठी आसन टाकावे. त्यानंतर तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यात पाच विड्याची पाने टाकून त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवावी. तामणामध्ये हा कलश, विड्याच्या पाने, सुपारी, देवांचा टाक अन भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी घालून तळी भरण्यासाठी बसावे. तळी भरण्यासाठी तीन, पाच किंवा सात अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळींना बसावे. समोर ठेवलेले तामण उत्सर सर्वांनी उचलून येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खालीवर करावे. त्यानंतर सर्वप्रथम एका सदस्याने, शक्यतो कुटुंब प्रमुखांनीच, डोक्यावरील टोपी आपल्या डोक्यावरील टोपी खाली जमिनीवर ठेवावी आणि त्यावर तामण ठेवावे. देवाला भंडारा अर्पण करून प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावावा आणि पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट या गजरात तामण उचलावे. शेवटी तळीचे ताम्हण सर्वांनी आपल्या मस्तकी लावावे. तामणावर खाली करताना सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार करावा. हे करताना खंडोबाची आरती म्हणावी. श्री खंडोबा महाराज तळी आरती. जय मल्हार. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार. हर हर महादेव. चिंतामणी मोरया. भैरोबाचा चांदोबा अगडबंब नगारा. सोन्याची जेजुरी मोत्यांचा तुरा. निळा घोडा पायी तोडा. कमर करगोटा बेंबी हिरा. गळ्यात कंठी मोहन माळा. डोईवर शेला अंगावर शाल. ही सदा हिलाल जेजुरी जाई. शिकार खेळी म्हाळसा सुंदरी. आरती करी देवा ओवाळी. नाना परी देवांचा शृंगार. कोठला गो शिखरा खंडेरायांचा खडका.
भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. अगडदुम नगारा, सोन्याची जेजुरी, निळा घोडा, पावन मेतोडा, मस्तकी तुरी बेंबी हिरा, अंगावर शाल सदा हिलाल, म्हाळसा सुंदर आरती करी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, बहिरीचा चांगभल, सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय. हर हर महादेव चिंतामणी मोरया, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदय उदय, बहिरीचा चांगभले, सदानंदाचा येळकोट खंडेराव महाराज की जय. अशा प्रकारे तुम्हाला खंडेराव महाराजांची तळी उचलायची आहे आणि आरती म्हणायची आहे. तळी उचलून झाल्यानंतर खोबऱ्याचा प्रसाद सगळ्यांना वाटायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तुमचे उपवासही त्यानंतर सोडायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.